विजय फायनान्सच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरास 401 जणांनी केले रक्तदान. जोडवेपेठ येथील विजय फायनान्सच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी रेवण सिद्धेश्वर मंगल कार्यालय येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 10 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. रक्तदान हे श्रेष्ठ दान या ब्रीदवाक्याप्रमाणे या रक्तदान शिबिरात 401 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले योगदान दिले आहे. यावेळी विजय फायनान्सच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी दिवसभर मित्रपरिवार व ग्राहक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय फायनान्स हे गेल्या 26 वर्षापासून सोलापूर जिल्ह्यात कार्यरत आहे. फायनान्सची 26 वर्षाची वाटचाल पाहता त्यांनी फायनान्सच्या माध्यमातून गोरगरीब गरजू व्यावसायिकांना भांडवलरूपी कर्ज देऊन हजारो व्यावसायिकांना आर्थिकदृष्ट्या सदृढ व स्वावलंबी बनवले आहेत. आतापर्यंत फायनान्सच्या माध्यमातून गणेश चौटे व त्यांचे दोन्ही भावंड विजय चौटे व अभय चौटे यांनी हजारो बेरोजगारांना व्यावसायिक बनवून रोजगार उपलब्ध करून दिला आहे. विजय फायनान्स हे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, वैद्यकीय सर्व क्षेत्रात कार्यरत असून वर्षभर अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवित असतात. चौटे बंधूंचा निर्मळ व शांत स्वभाव, आलेल्या ग्राहकांना आदर देणे, आपलेसे करून अडचणी जाणून घेणे, त्यांच्या सुखादुखात सहभागी होणे यामुळे चौटे बंधूंनी सोलापूरकरांच्या हृदयात एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी विजय फायनान्सचे अधिकारी, संचालक मंडळ, सर्व कर्मचारी वर्ग, मित्रपरिवार यांचे सहकार्य लाभले आहे. सदर प्रसंगी रक्तदात्यांनी व त्यांच्या मित्रपरिवारांनी त्यांना शुभेच्छा दिल्या व गणेश चौटे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज विजय फायनान्सचा 26वा वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदानाचं आयोजन, रक्तदान शिबिराचं आयोजन त्यांनी केलेलं आहे. गेली अनेक वर्षे ते रक्तदान शिबिर आयोजित करत असतात आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधवांचा प्रतिसाद असतो. अगदी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान इथे होतं आणि एक व्यवसाय चांगल्या पद्धतीनं जपणं आणि त्याला एका मोठ्या उंचीवर नेऊन ठेवणं, इतक्या परत मर्यादित न ठेवता त्याला एक सामाजिक कार्याची जोड देणं हे ह्यांनी खूप चांगल्या रीतीनं, छान पद्धतीनं जपलं आहे. आणि असं वेगवेगळ्या माध्यमातून गोरगरिबांचे कुठल्या औषधाचा प्रश्न असेल, वैद्यकीय कुठल्या विषयावर असेल, अशा वेगवेगळ्या प्रश्नावर चौट्यांना नेहमी अग्रेसर असतात. हे आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि त्यांना येत्या पुढच्या काळामध्ये यश यश लाभो, भरभराटी लाभो, अशा पद्धतीच्या मी
विजय फायनान्सच्या 26व्या वर्धापन दिवसाच्या निमित्ताने मी इथं रक्तदाता म्हणून आलेलो आहे. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा रक्तदान करण्याचा हा जो कार्यक्रम आहे, हा सोलापूरमध्ये हा राबवत आहे. दरवर्षी जे रक्त गरजू आहे त्या लोकांना हे कंटिन्यू हे रक्तदान करून हे लोकांच्यासाठी एक चांगले काम करत आहे. मी एक रक्तदाता म्हणून ह्याच्या पुढेही ह्यांचे कार्य असंच व्यवस्थित व्हावं यासाठी मी ईश्वर
7 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही विजय फायनान्सचे 26वे वर्धापन दिवस साजरे करत आहे आणि हे जे 26वे वर्धापन दिवस साजरे करत आहे, याच्या अगोदर जवळजवळ 7 ते 8 वर्षापासून आम्ही रक्तदान शिबिराची सुरुवात केली आणि रक्तदान शिबिराची सुरुवात करण्यामागील एकच हेतू होता की व्यवसायाच्या माध्यमातून तर आपण लोकांशी जुडतच आहोत, परंतु ह्या लोकांशी जुडत असताना जसं आपण आता विजय फायनान्सच्या माध्यमातून लोकांना एक व्यापारी बनवण्याचा प्रयत्न करतो. आपण जो जो एका दुकानामध्ये जर कामाला असेल तर त्याला आपण छोटंसं भांडवलरूपी मदत करतो आणि त्याला स्वतःचं एक छोटंसं काही विना व्यवसाय करण्यास प्रवृत्त करतो आणि त्या व्यवसायातून तो स्वतःची आर्थिक भरभराट करून घेतो. आणि ही आर्थिक भरभराट करत असताना जसं त्याच्या हातामध्ये उत्पन्न वाढल तशा प्रकारे तो आपल्या हाताखाली एक किंवा दोन कामगार ठेवून सोलापूरची जी बेकारी आहे ती सुद्धा कमी करण्याचा प्रयत्न करतो. असं एक चांगला उद्देश डोळ्यासमोर ठेवून 26 वर्षापूर्वी आम्ही विजय फायनान्सची स्थापना केली होती आणि त्यानंतर मागील 7 ते 8, 8 ते 9 वर्षापासून याच्याही पेक्षा पलीकडे विचार करून आम्ही सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिराचे सुद्धा आयोजन करण्याचे ठरवलं. रक्ताचे जे खरेखरी गरज जी आहे ती अपघातग्रस्त रुग्णांना असेल किंवा कॅन्सरग्रस्त रुग्णांना, त्यानंतर प्रसूतीला आलेल्या स्त्रियांना, यांना रक्ताची सगळ्यात जास्त गरज असते. आणि हेच लक्षात ठेवून आम्ही सामाजिक बांधिलकी मागील 8 ते 9 वर्षापासून जपत आहोत आणि रक्तदात्यांचे सुद्धा आम्हाला याच्यामध्ये भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आणि प्रत्येक रक्तदान शिबिरामध्ये, म्हणजे आम्ही राबवत असलेल्या प्रत्येक रक्तदान शिबिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला आम्ही रक्तदानाचे महत्त्व सुद्धा समजावून सांगत असतो की तुम्ही जे रक्तदान करत आहात तर त्याचे किती मोठ्या प्रमाणात फायदा हे रुग्णांना होतो, याची सुद्धा नाही आम्ही जागरूकता निर्माण करत असतो.
Solapur Today News चॅनलच्या वतीने विजय फायनान्सच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा.